निघून आणि पुन्हा पंचायत होईल आपलीवाली.
हा चल.
चल.
आता काय करू, तिला तिच्याकडून चहा पाणी घेऊ आणि पैसे घेऊन टाकू.
हा पैसे घेऊन चहा. अरे तशी दिलदार आहे ते, चहा पाहिल्याशिवाय ना सोडणार नाही. त्या दिसते बसेलच खिडकी मध्ये.
हा
चल चहाच पिऊ राहिले ते पण.
या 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 या. घेणार का घेऊन आले?
नाही घेऊ ना घेऊ ना घेऊ
दीदी चहा आण ग दोन कप.
ये आता
घेऊ. लगेच चहा प्यायला नाही तुमचा योग राहते,
तुम्ही घ्या.
योग योगच राहते चहा प्यायचा सुद्धा.
काय म्हणता आज कस काय चक्कर इकडं?
आले तुम्हाला भेटायला.
मला भेटायला आले? अहो तुम्ही इतके मतलबी लोक आहे, तुम्ही तुमच्या कामाशिवाय माझ्या घराच्या रस्त्याने बी जात नाही.
राईट राईट
घरी यायचं तर लांबच राहिलं.
बाबूराव
हे काय होतं माहिती का, आता बाय माणूस राहते काय सारखं यायचं मॅडम, तुम्ही सांगा बरं.
हा
हा
अहो तसा विषय नाही, त्या दिवशी तुम्हाला माझ्या नवऱ्याने गाडीतून आवाज दिला तरी तुम्ही इकडे उंगले नाही.
नाही त्याची काय होतं, मौतीला चालू होतं मौतीला.
हा घाईत मग आज कोणाची मौत नसेल तुम्हाला आहे ना?
नाही आज नाही, आज आज आहे ना.
हा बोला काय म्हणता?
काय झालं तुमच्याकडे काय येणं केलं माहिती का, ते माई बायको आहे ना दवाखान्यात ऍडमिट नाशिकला शताब्दीला.
हा
हा
तरी मी म्हंटल माझ्या घराचा रस्ता असा चुकतच नसतो कधी.
हो
हम्म काय म्हणणं मग?
काय पैसे पैसे लागत होते दोन लाख रुपये.
हा ते काय झाड आहे का असं हलावून खाली पडले?
हो मला परत पाठवू नका हो. तुमचं काय टक्केवारी असेल ना ती लावा, पण मला परत पाठवू नका.
पैसेच नाही आपल्याकडे, काय सांगा, एवढी तंगी चालू आहे साहेबांचं दोन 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 महिन्यापासून पेमेंट पण नाही आणि माझा पण वावराचा उत्पन्नाचा पैसा काय आला नाही, तो डायरेक्ट तुम्हाला सांगितलं दिवाळी नंतर भेटणार पैसे.
सावकार बाई आबा मला परत पाठवू नका बरं केव्हा तुमचा चहा सुद्धा प्यारा नाही तो परत. माझ्या बा माझ्या बायकोचा नवा जन्म झाला नवा, काय सांगा तुम्हाला.
बाबूराव अरे चहा पे चहा.
बाबूराव तुम्ही मागा पण म्हणे माझ्या आईले आजारी म्हणे. अहो तुम्ही जित्या माईला मारलं होतं पैशासाठी एकदा, आता बायको कशावरून तुमची दवाखान्यात आहे?
चालतं तुम्ही पाहायला माझ्याबरोबर तेव्हा मी आताच निघालो की नाशिकला.
म्हणजे तुम्हाला दोन लाख रुपये द्यायचे आणि त्यासाठी मी घालते हजार रुपयाचं डिझेल माझ्या गाडीला देईन नाही तुम्हाला तिथे दाखव बघायला.
नाही दोन लाखात तुम्ही वाटलं मी हजार काय की तुम्ही माहिती चला पाच सहा मागचं वाटलं तर
पैशांची ऍडजस्टमेंट होणारच नाही बाबूराव, रिकाम रडगाराने करू नका.
नको परत नाही
हे नाटक आहे ना, तुम्ही गावात, तुम्हाला गावातलं कोण दिसत नाही का?
सर सांग रे ए इरा आला सांग तू तर म्हणा बाईले बा सावकार बाई.
मला तू बोलूच नको रे. मला मला तुझा बाहेर डाऊट आला होता, म्हणजे तुझ्या म्हणजे माझं बी काम होतं का नाही? हा आयला आता काय नाही.
पैसे होणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही वाटलं तर तो चहा प्या, पाहिजे मी अजून पाच पन्नास रुपये संध्याकाळच्या नाईन्टीला देते, पण इथून जा तुम्ही.
हो ते नका नाव काढून मी दारू पिते का? मी तुम्हाला दारू प्यायला पैसे मागायला आलो का?
हा का?
हा
दारू पित नाही? अहो दहा रुपये पन्नास रुपयासाठी तुम्ही काही करता एका चपटीसाठी, ते नका सांगू मला.
हा
हेच ऐकायचं होतं का?
म्हणजे आता आम्ही तुमच्या गावात तुम्ही आता आमची ठेसाची वाची कधी माहिती तुमचे शंभर रुपये कधी आम्ही
माझ्या सगळं बोल ना.
आमच्याकडनं मागितलं, आमच्या गड्यांकडनं किती वेळेस पैसे घेऊन जाता? दे रे तीस रुपये, दे रे पन्नास रुपये भिकारी. आणि पोरं सांगता सगळं घरी येऊन.
नाही हो, पैसे आले किंमत करते माणसाची.
चहा पे नावर.
नाही जागे जागे पैसे आले ना खरंच सावकार लोक आहे ना किमती करते गरीबाची.
तुला मी त्या ट्रॅक्टर जवळ बोललो होतो, तुझ्या माहिती माझं बी काम होतं का नाही?
हा
बाबूराव, आपला विषय पहिले कधीच सावकारकीचा काही नव्हता, कधीच नव्हता. व्याजाने तुम्ही माझ्याकडनं कधी पैसे नेत नव्हते. पण तुम्ही जसे हे असे रिकामे उद्योग घालायला लागले ना बायांच्या मागं म्हणा, हे दारू प्यायला म्हणा, तेव्हापासून तुम्हाला पैसे देऊच वाटत नाही.
बरोबर आहे, राईट म्हणणं आहे त्यांचं वालं.
ऐका तुम्हाला वाटलं मी ना जमीन लिहून देतो वाटलं सर, पण मला पैसे द्या.
हा, गोरगरिबाची जमीन घेऊन मी काय करून? तुम्हाला उरलीच काय जमीन? ती अर्धा अर्धा विका आणि ती काय नावाने करता माझ्या? तेवढ्या जागेमध्ये माझे दोन ट्रॅक्टर उभा राहता आणि ते सांगू राहिले का मला?
हा पण ते कोणी ना राहू तुमचं नाव, जेव्हा मी पैसे देईल ना तेव्हा माझं नाव करून द्या ते वावर.
हा, आता तुमची रात्रीची उतरेल दिसत नाही, अजून डोळे कसेच दिसताय.
नाही हो, झोपतून नाही उठलो मी, इकडे तिकडे गाणं गाणं येलो पैसे पाहत
बायको गरज तिकडे आहे का?
शपथ हो खोट नाही बोला गोरच हातात आहे हो.
अहो ते माझ्या आमच्या चहाचा कशाला शपथ घेता रिकामी?
हा तुमच्या चहाच घेऊन राहिलो मग मी कुठं बोलत आहे.
आव राव चहा पे.
सांग रे सरपंच, सांगणार रे कुठे माय बायको माय बायको काय?
मी एक शब्द सांगणार नाही, अजिबात नाही. तुझी बायको दवाखान्यात ऍडमिट आहे एवढं मात्र नक्की, आणि तिला दोन लाख रुपये लागतात हे पण नक्की आहे.
हा
दोन लाख रुपये लागताय दवाखान्याचे बायको.
तुला रात्री पे
हा,
हा
मला तिथं जायचं, व्हिडिओ कॉल करायचा, डॉक्टरांना माझा नंबर द्यायचा, मी डॉक्टरांसोबत बोलून डॉक्टरांना मी सांगते पैसे कमी करायला.
अहो ते
पैसे मी पैसे देणार नाही, लागलं तिथं पैसे कमी करायला.
हे आवडलं मला, हे आवडलं.
पैसे भेटणार नाही. तुम्हाला मदतीची गरज आहे ना, डायरेक्ट डॉक्टरांना फोन करायला सांगा.
राईट राईट राईट, हे मला आवडलं गाड्या, यांचं बोलणं आवडलं.
अहो ते म्हणा अहो पण ते पहिले ते लाख रुपये डिपॉझिट मागू राहिले हो.
तुम्ही फोन करा तिथून, कोण आहे त्यांचा डॉक्टरांनी त्याला सांगते, त्यांनी रुपये जर मागितला तर मी सगळं सोडून बोलेल तुम्हाला.
अरे मग चांगलं आहे ना भाऊ. ए सावकारीन बाईचं वजन आहे डॉक्टर जवळ,
अहो सरपंच साहेब, त्यांची बायको खरंच दवाखान्यात असले ते फोन लावतील, नसले तर कस काय लावतील?
बरोबर आहे ना?
अहो तुम्हाला पण डोकं पाहिजे ना.
म्हणून नाही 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 म्हणून तर मला तुमचा मुद्दा पटला ना.
बायकोला ऍडमिट करायसाठी लाख रुपये लागतात बाबा, इथं बसले पैसे मागत. काय समजता का आम्हाला ते सांगा.
अहो म्या सावकार बाई तुम्हाला येडं कोणी म्हणेल का हो? तुमचं आज एवढं नाव होतं सावकार आहे.
इमानदारीने काम करतो म्हणून नाव घेत आलो.
हा मग आम्ही तसंच करतोय ना हो.
हा हा मग तुम्ही दवाखान्यात जा आणि मला फोन करा.
आम्ही कोणाचा रुपया देणार असेल ना तर वरून दहा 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 पैसे कोणा त्याला दिले असेल.
मागचे तीन लाख ऐंशी हजार रुपये तुमच्याकडे बाकी आहे आणि ते तुम्ही पीक काढल्यावर त्याच्यानंतर तुमचे दहा पिकं निघाले, दोन पोरींचे लग्न झाले, त्यांचे बाळातपणा झाले, तरी तुमच्याकडून देणं नाही आलं. तुम्ही काय आम्हाला सांगता आम्ही कधी कुणाचा रुपया खाल्ला नाही?
अहो माहीत बायको आता बाहाती झाली, तुम्ही कोणत्या पोर तुम्ही कोणाला पैसे दिले ते?
तुमचं वैभव कोण सांगा आता? अहो तुम्ही चाटा कुणाला मारता हो?
अहो बा बायको वीस वर्षाने डिलिव्हरी झाली आता. हा आणि तिला जुळे पोरं झाले दोन, आणि तिला झाले आता तिला आला अशक्तपणा, डॉक्टरने नो गॅरंटी सांगितली.
काय चाबऱ्या पाना. सरपंच, सरपंचाच्या डोक्यात फाट पडला पहिले उचलायला इथं.
पहिले
दोन पोरींचे लग्न झाले ना म्हणतो बाई बायको आता.
बाबूराव बाबूराव तुझं प्रकरण आहे ना बरं का?
ते पहिले बायकोचे होते, पहिले बायकोचे होते.
अरे ऐक रे, तुझं तुझं प्रकरण चिरळ आता इकून बस तू, माझं काम होतं का इकडे सर.
सांग सावकार बाई सांग. अरे थांब रे भाऊ, मला मोठं कांदा रे बाय.
अरे इकून बस ना तू, इकून बस ना, माझं का
बरं का मॅडम, तुम्ही बरोबर तुम्ही माहिती आहे बरोबर आहे, ती पहिली बायको.
चार चार करायचं ना, काय गरज आहे एवढं कर्ज पाणी, चार चार बायका करायची आणि त्यांना पोरं पैदा करायचे आणि दवाखान्यामध्ये लोकांकडून पैसे घेऊन पैसे भरायचे.
काय
लाज वाटली पाहिजे लाज बायकोला, बाळातीन बाळणपणाला पैसे नाही तुझ्याजवळ. हा बायको केलीच कशाला दुसरी जख मारायला?
हे बघा बाबूराव, मला रिकाम पांचट बोलायला नका लावू, इथून चालता हो तुम्ही.
हे
नाही मला परत नका पाठवा तुमच्या तुमचे ना पाय धरतो पण
सरपंच साहेब माझे पाय नाही पार, तुम्ही इथं नाक बी घासलं तर पैसे भेटत नसता.
मला परत पाठवू नका.
दवाखान्यात जाऊन पहिले फोन करा मला.
हे आता कोणत्या भाषेत सांगायचं रे तुला?
नाही परत नका पाठवू.
मी सांगितलं काय, नाक जरी घासलं तर पैसे भेट, दवाखान्यात जा, मला तिथून फोन करा, मी डॉक्टरांशी बोलते. काय तिथे दहा लाख जरी लागले तर तो खर्च माझा, कारण तो दवाखान्याला लागणार आणि त्या बाईचा जीव वाचला तेच मला पुण्य लागेल.
अरे ही आयडिया चांगली आहे ना, जाय ना.
ते पैसे मला रिटर्न देऊ बी नको, पण मला दवाखान्यात जाऊन फोन करा, डॉक्टरांना बोलायला लाव. निघ इथून.
याचा अर्थ बाबूराव तू खास खोटा बोलू राहिला, खोटा बोलू राहिला.
हा
काही बायको बाळाची नाही, दोन पोरं झाले नाही, काही नाही. ती सावकारीन बाई एवढी जीव तोडून सांगू राहिली का दवाखान्यात जाय तू, मला फोन कर, व्हिडिओ कॉल कर, तरी तू जाईना. म्हणजे याचा अर्थ नक्कीच तुझी बायको बाळातीन होईल नाही आणि दोन पोरं तर अजिबात होणार नाही आणि तुला पैशाची दुसऱ्याच कामासाठी गरज आहे.
बरं एक करता तुम्ही सरपंच, तुम्ही चला आणि तुम्ही चला सावकारीन बाई पाय नका बाय बायको क्वाटो पडेल आहे काही
आमचं काय नडलं? हा क्वाटो पडेल आहे
मी काय सांगितलं, मला
कवर काचामध्ये
का नाही?
काचात नाही ते पार तुम्हाला सोन्याच्या याच्यात ठेवा. तुम्ही मला तिथून फोन करा, तुम्ही तुम्ही जा इथून. बाबूराव पांचटपणा करू नका, नाही तर मी ते पण काम करणार.
ते भाऊ ऐक ना, आता मला बोलू दे ना त्या बाई संग.
बोल तू बोल घेतो काय
सरक इकडे, सरक सरक रे इकडे.
तुला बोलला असता ना.
अरे सरक, काही सांगत आता तू शांत बस आता, कनी चव चव नको करू.
आता तुमचं काय सरपंच आहे?
मला काय नाही मॅडम, फक्त पन्नास हजार रुपये लागत आहे मला सोय
अहो सरपंच साहेब, एवढा शासनाचा निधी खाता, तुमचं पोट नाही भरत का? न गोरगरिबांना तुम्ही एवढं भुकेला मारलं, नको नको तेवढं तुमच्या नावाच्या केसेस लागल्या गावामध्ये, तरी पण तुमचं आहे तेच का पन्नास हजारासाठी माझ्या इथं आले? अहो मागचे आपल्याकडे पाच लाख रुपये बाकी आहे. तुम्ही बोलले ती योजना आली का कोणती त्यातून देईन म्हणून, ती योजना तर सोडा, तुम्ही पैसे घेऊन सुद्धा माझ्यापर्यंत आले नाही.
नाही. त्या वायद्याला पक्का आहे ना, ते पाच लाखाचा व्यवहार आहे ना तो.
पैसे तुम्ही दोघं
निधी खा निधी खायला का?
ते तू गप रे,
उठा बरं इथून,
निधी खायला ना?
गप नाही तर मी उलट्या हाताची द्यायला वेळ नाही आता.
हा निधी खायला पक्का.
गप बेस.
जोडीदार आहे तुम्ही दोघं जण.
तुला म्हटलं होतं रस्त्यानेच तू आहे ना, तू माझं बी वाटलं करशील तू.
मी तो मुळा संघ आल्यामुळे ना त्याच्यामुळे सावकारीन बाई मला नाही म्हणली. तो निधी खाला ना त्याच्या बरोबर डोक्यात आहे.
अरे का नाही, मला पन्नास हजार लागतात फक्त.
नाही होणार, नाही भेटणार, भेटणारच नाही.
नाही
एक काम करा, तुमची मोठी गाडी ना इथं उभी करून द्यायची, त्याचे कागदपत्र एनओसी वगैरे घेऊन यायचं आणि मग देते मी तुम्हाला, कारण तुम्ही तसे पैसे द्यायचे लायकीचे नाही.
हम्म हा बर. अहो घरातले बायको पोरं काय म्हणतील मला,
काय म्हणतील मग? भरायला घरातल्या बायका पोरांना सांगायचं, बायकोला सांगायचं बाहेरून पन्नास हजार रुपये घेऊन जा.
म्हणजे भरोसा नाही का?
आता तर बिलकुलच नाही हो, कसाच नाही. आणि बाई माणसाने कोणत्या परक्या नवरा सोडून परक्या माणसावर कधी विश्वास ठेवूच नाही, हे लिखित दिलं. आणि आपल्या गावातले लोक अगं भया सळू पळू करता पैसे घेऊन गेल्यावर गल्ल्या चुकून चालतात ते. आपण असा आवाज होता का, आलं आलं हा मेला, आलं आलं याचं दहावं आहे, आलं आलं त्याचं तेरावं आहे, तुमची दहा तेरावे मावती करायला आम्ही पैसे द्यायला राहतात का?
म्हणजे तुम्ही ते पाच लाखाचा व्यवहार झाला नाही कम्प्लीट म्हणून लावून धरलं पन्नास हजाराला.
अहो ते व्यवहार पन्नास हजार जरी असताना तरी हे पन्नास दिले नसते. जा बरं तुम्ही लय रिकामं डोकं खाता.
ठीक आहे, नका देऊ तुमची
मॅडम मा का दोन बैल आहेत मग ठोकली आणून बांधतो.
ते दोन बैल दोन लाखाचे का? तुझ्या बैलाला खायला तरी आहे का?
हो लाख लाखाची जो जोडी गेली माझ्या दोन दोन.
हा बस झालं. त्या बैलांना मी सांगते ना दिवसभर ओरडत त्यांना खायला नाही देतो, इथं आणून लावतो का माझ्या इथं? कोण ओरडीन त्यांना?
चल भाऊ,
तू दवाखान्यात जाऊन मला फोन कर, तिथून मी बोलतो डॉक्टरांसोबत जा.
आणि तुला माणस सोयाबीन पेरायची होती मला, सोयाबीन निघल्या बरोबर.
आणि तुम्हाला पन्नास कशाला लागत होते? हा का? दुकानात जायचं, तिथून माल घ्यायचा आणि तुमच्या नावाने लिहून द्यायचं, फक्त माझं नाव सांगायचं, पैसे लवकर लिहून द्यायचे त्याला.
मॅडम याला त्याला लागत याला पैसे काय लागत माहिती मॅडम?
हा का? ए, ऐका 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 ऐका.
हा
यांना मागच सांगितलं मला तुमच्या यायच्या आधी.
काय? हा.
काय
हा मला म्हणा फक्त तुम्ही मॅडम काही बोलू नको, सावकार पाहिजे का त्याला कोणत्या तरी बायला द्यायची तुमच्याकडून काढून आणि दुसऱ्या बायला भरायची.
काय म्हणे?
अरे यार पटा त्या आईला चोराच्याच मनात चाल ना.
गॅप खरा बोल, खरा बोल तू.
नाही मॅडम, दुकानदाराचं बिल दाखवलं तुम्हाला तर मग द्याल का?
नादी बर का नादी
दुकानदाराकडे जाऊन फोन करा, मी त्याला तुमच्या नावाने उधारी लिहून ठेवायला लावते.
हा
तुमचं पीक आलं का तेव्हा त्यांना नेऊन द्या खटी जा.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. अहो पैसे दिल्यासारखेच आहे ना मग तुम्ही.
तो नाद गेलाच नाही का अजून? या बायला ते पैसे, त्या बायला पैसे दे.
अजिबात नाही. ए गपरे, आता
हा?
बुवा
मी अरे मी दुकानदाराकडे जातो, सांगतो बाईचं नाव आणि बी घेऊन जातो, सोयाबीन पेरून जातो.
शेतीसाठी आपल्याकडे दवाखान्याला पण पैसे द्यायला तयार आहे, पण दवाखान्यातून फोन करा मला. मी तुम्हाला पण नाही म्हणलं.
हा
हे रिकाम टेकडे काम सोडून द्या रे, आपण शेतकरी माणसं आहे, कामाकडे लक्ष द्यायचे.
बरोबर बरोबर.
गाव गाव हिंडाचा पन्नास साठ रुपयाची पिवळं मोकार हजाराचा तमाशा करता. उठा इथून.
हम्म? ठीक आहे, मी बी घेतो आणि फोन करतो मग.
हा जा.
हा चालते.
चल हिरालाल चल.
हा हा म्हणजे तू नाही, तू म्हणजे याचा अर्थ तू शंभर टक्के खोटा बोलू राहिला त्यांच्या संग.
कोण नाही ना, फोन करतो मॅडम
हा हा फोन कर.
हा वाट बघेन मी फोन.
सावकार दवाखान्यात. हा एक तासात नाशिकला जातो, तिथून दवाखान्यातून लगेच फोन लावतो.
हा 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 हाय ना का बर का मॅडम,
मग डॉक्टरशी बोला तुम्ही.
हा
काचतले दुसऱ्याचे पोरं दाखवायला द्यायचं नाही,
कसं काय
हा जा तुम्ही जा.
कारण तिकडे बरेचसे पोरं काचत राहते.
सरपंच साहेब सारखेच आहे तुम्ही, निघा इथून.
यायला काय चौरायचं, चाल ना गपची.
चल
एकाची झाकी तर एकाची उघडी करता.
बाबूराव.
चपला तवालाच घाल बरं का,
हा.
चपला तवालाच घाल नाही तर घाल.